काय बाई हे माणूस तिकडे जाऊन बसलाय आणि तिथून मला ऑर्डर द्यायले, मकाला पाणी दे हे ते. आता मला माहिती आहे का कसं देतात काय नाही? हं? काहीच माहित नाही मला कसं पाणी देऊ काय नाही. अ, अहो भाऊजी, भाऊजी, अहो ऐका ना, बरं झालं मला तुम्ही इथेच दिसले.
हं. काय?
अहो मी अं, ते मकाला पाणी द्यायचं होतं, पण हो का मला मकाला कसं पाणी द्यायचं काहीच माहिती नाही. ते मोटर कशी चालू करायची, कसं पाणी द्यायचं मला काहीच माहित नाही. अं, चला ना तेवढं मला अं, पाणी अं, चालू करून देता का?
दे ना चालू करून, पण ते ना तुमची लय बळबळ ते पहिले एरिया जाऊन आहे ना, ते पाईप कोणी करतं काय कोणी करतं काय कोणी करतं, तुमचे पाईपच लय लाफट आहे ते.
अं, म्हणजे क- lafad म्हणजे कसे?
लुस आहे, लुस लुस लुस.
हो का?
सटकून जायचं सटकून.
बरं ऐका ना, मग तुम्ही आता तुम्हाला सगळं त्यातलं माहितच असेल ना थोडंफार, मग ते थोडं लूज असतील तर टाईट वगैरे करून तुम्ही करू शकता ना सगळं.
टाईट नाही त्याला आहे ना, त्याला तुमचे आहे अडीचे पाईप, मावाला तीनचा पाईप आहे.
हा.
ते तीनचा पाईप जर खोसला ना फिटिंगच बस, एकदम फिटिंग, खतरनाक फिटिंग बसन.
अं, अं, बरं बरं ऐका ना मग भाऊजी, तुम्ही काय करा, चला ना मग तुमचा पाईप ना म- माझ्या मोटरीला लावून द्या, मग बरोबर शेतामध्ये पाणी, आता तुम्ही जर तुम्ही जर केलं तर मग शेतामध्ये पाणी बरोबर जाईल.
करीन मी, जरूर करीन, पण त्याला कसं माहिती का, मला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा करीन मी.
हा. आता ह्याच्यात काय वेळ भेटायचंय? अहो ते माणूस तो का तिकडे जाऊन बसलाय, तेवढा लांबून मला ऑर्डर सोडायला इकडं मक्काला पाणी दे, ह्याला पाणी द्या, मी कसं देऊ सांगा बरं तुम्ही आता. एक तर मला त्यातलं काय माहिती नाही, कुठं पाईप जोडायचा, कसं चालू करायचं, मला काहीच माहिती नाही.
अनुभव नाही, अनुभव त्या गोष्टी. हा.
हा तेच ना, म्हणून म्हटलं भाऊजीकडून.
तुम्ही पाणी भरी द्या, पण तुम्ही नळाचं पाणी भरी द्या, तुम्ही मोटरचं पाणी भरेल नाही.
हा हा हा.
मोटरचं नळच पाहिलं नाही तुम्ही.
हो ना, तेच ना मग.
असा बादा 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 वाजवतो वहिनी.
हा का?
हम्म. आणि जर तुला सांगतो, तुम्ही बटन दाबून दिलं रे दिलं तिकून, हा तुमच्या जर मोटरीत मग आमचा जर पाईप खोसला, तुम्हाला सांगतो असं फसा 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 पाणी फेकी तुमचं अख्खं वल्ल होऊन जाईल शेत.
क- क- कशाच? काय हो? <laughs> अच्छा अच्छा, शेत का? अ, ब
इतकं भारी, इतकं भारी दिसन, इतकं भारी दिसन, हिरवा हिरवा नाही होत तुमचं शेत दिसन.
काय? अच्छा हा, तेच ना. आता मग पाणी दिलं तर कसं हिरवं हिरवं तर होणारच आहे ना.
हा वहिनी, तू नवरा नाही पाणी भरीत?
अहो आता मला तिकडून ऑर्डर द्यायलेत मला, तू पाणी भर म्हणून, आणि ते कशाचं पाणी भरते?
अरे त्याच्या आईला ते लय ये गळ्याला गळ्याल, त्यांना रातचं पाणी सोडायचं.
हो ना हो. रातचं काय सोडता पाणी, जाऊ द्या तिकडं.
हं.
इथं दिवसा पाणी सुटायला मला मजबूर झाले, आणि काय रातच्या पाणी सोडायला लावता तुम्ही?
आता काय माहिती का, मी आता सोडलं असतं, पण मी रात्री ना, मी रात्री तीन सांगळे काढली.
अ, बरं ऐका ना भाऊजी, मी हं. म्हणजे?
हम्म, मिरच्या भरायला.
हा अच्छा, हो का?
एका मागे एक पाणी संपलं का परत जोर आणायचा, परत काढायचं, परत जोर आणायचा, परत काढायचं.
हं. ब- ब-
तीन वेळा पाणी काढलं, तीन वेळा.
म्हणजे ज- काय कसं काढलं, काय म्हणताय? कसं?
सांगळे सांगळे.
हो पण ते जोर काढलं म्हणजे तुम्ही काय पायपावर जोर मारता का काय?
नाही नाही नाही, पाणी साचलं का का थोडा दम मारायचा, परत चालू करायचं, दम मारायचा, परत चालू करायचं.
हा हा हा. आ, अच्छा अच्छा.
हा
आता कसं आहे ना भाऊजी, मला त्यातला अनुभव नाही ना, त्याच्यामुळे थोडस तुमचं जे बोलणं आहे ना त्याचा मला अर्थ कळत नाही ना, त्याच्यामुळे थोडं स्पष्ट मला सगळं सम हा.
हा. नाही तर एक काम कर ना, काल एवढं उलट्या रेट पडती घे माझं पाणी टाकून, माझं पाणी टाकून घे ना
काय? मग तुमचं पाणी?
तुमच्या शेतात.
तुमचं कसं टाकून घेऊ आमच्या शेतामध्ये?
माय मी बरोबर घालून देतो, तुम्ही लोडच नाही घेऊ, घालायचं का माका लागलं.
हा हो का? अ, अहो भाऊजी काय बोलताय? अ, ऐका ना, तुम्ही तर आता म्हणले ना आमच्या शेतातले पाईप ते लूज वगैरे आहेत.
बरं मी काय म्हणतो, तुमच्या खालीच आहे का नाही पाणी भरायची जागा?
हं. काय? हो, खालच्या साईडला आहे.
हा, आणि मायवरच्या साईडला आहे.
हा. हं.
एकूण पाणी सोडलं ना खळा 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 खळामध्ये जाईल पाणी.
हा. हो का?
तुम्हाला कळून सुद्धा येणार नाही. जेव्हा पीच पीच होय ना पीच पीच, मग तुम्हाला कळून आता शिकलंय भरलं.
म्हणजे?
हा म्हणजे जास्त पाणी झालं का मापक वावर पीच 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 करता ना ते.
अहो पण भाऊजी ऐका ना, मी काय म्हणते, अं, चला ना आता खूप टाइम पण व्हायला लागलाय. अं, मी काय म्हणते, आता तुम्ही म्हणले ना ते खालच्या साईडला तुमच्या नळाचं पाणी जाऊ शकतं समजा मोटरचं, तर मग लावून टाका एकदाच.
बरं वहिनी, तुला एक विचारायचे, समजा मी पाणी सोडलं तर किती कॅपॅसिटी तुझी पाणी जिरवायची?
हा. हा. काय बोलले?
तुझ्या वावराची कॅपॅसिटी किती पाणी जिरवायची?
<laughs> अच्छा, वावराची कॅपॅसिटी आहे साठ सत्तर टक्के. हो.
त्याच्या पुढे जे झेपत का ते
हम्म, झेपत असेल हो आता, पण मग हा तसं होत असेल एखाद्या वेळेस.
उमदाळत उमदाळत असेल पाणी, उमदळून येतं, उमदळून उमदाळ नाही उमदाळ मग त्याचं तो वाया जाते, वाया जाते.
हम्म, हम्म. हा.
म्हणजे लय कष्टाचं पाणी, कष्टाचं पाणी <laughs> कष्ट करून पाणी काढावं लागत, एवढं सहजासहजी निघत नाही ते असं.
हो का? आ- असं कसं म्हणजे ते अं, कसं बोलताय तुम्ही? आता मोटरीचं पाणी कष्टानं काढायची काय गरज आहे हो? एकदा बटन दाबलं आणि पाईप लावलं, झालं पाणी गेलं. अजून काय कष्ट करणार आहे मग?
हो, पाईप लावणं एवढं सोपं नाही. काहींचे पाईप मोठे राहते, काहींचे पाईप बारीक राहते. ज्यांचा बारीक पाईप आहे त्यांना कळून येत नाही, पण ज्याचा मोठा पाईप आहे ना त्यांना कळत काय पाईपाचं वैशिष्ट्य आहे.
हा. हो का? बरं एक काम करा ना.
जेवढा पाईप मोठा ना,
अहो भाऊजी ऐका ना, एक काम करा ना मग, तुम्ही म्हणले माझ्या शेतामधले लूज पाईप आहे बारके, एक काम करा तुम्ही तुमचे मोठे पाईप आहेत ना मग ते अं, जोडून द्या पाणी सोडून मग.
तुम्ही जागा दाखवा ना मेन.
हो दाखवते ना मी तुम्हाला, तर माहितीच आहे माझं खालचं शेत तर तुम्हाला माहितीच आहे, आणि त्याच्या पुढचे दोन तीन शेत मी दाखवून देते तुम्हाला.
बरं मी काय म्हणतो वहिनी, ते जाऊ द्या, तुमची मेन खोस जागा दाखवा, मी त्याचं माप काढतो, त्याच मापाचा पाईप खुशीतो.
हा. अं, हो का? बरं ठीक आहे, चला त्या साईडला आहे, मी तुम्हाला दाखवते.
हा का?
हम्म.
चला मग काय, घ्या दाखवून मला.
हा चला. हो हो या.
चला वहिनी.
अं, ऐक,
अरे अरे काय झालं काय झालं काय झालं काय झालं?
अहो इथून थोडस चालायला जागा कमी पडते ना.
अरे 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 अरे
ऐक भाऊजी लय जोरात पाय मुरगळला हो माझा.
आता काय करू वहिनी, मला मला चोळता येतं पण मला दुसरीकडे चोळता येतं ते नाही चोळता येत.
अहो काय?
चोळाय मी एक एक नंबर आहे, पण खाली पेंड्यातलं पाणी इकडं खुब्यात असतं, इकडं असतं ना चोळायला, इकडं पाठीत पुढं जे चोळतं बस खाली नाही जमत आपलं ते कोण.
हा. अहो पण भाऊजी आता माझा पाय लय जोरात मुरगळला बघा, लय दुखतोय, मला उचलता पण येईना झालाय.
मग आता काय करते, चल मी तुला कुठं तरी नेतो, चोळून आणतो ना तुला.
कुठे घेऊन जाता? अ, हा, अहो भाऊजी कशाला चोळून आणता, तुम्हाला जमत असेल तर थोडस म्हणजे.
अरे पण इथं कसं काय त्याला त- तगडं लांबवायला लागेल वहिनी, अडचण किती.
हो का?
थांब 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 इकडे मा खांदो हात टाक टाक मा खांदो हात, हळूहळू हळूहळू.
बरं चला ह्या अडचणीतून थोडस बाहेर. आई ग भाऊजी.
याला काय वाढणार करता झालं आता, कसं काय पाणी सोडायचं वहिनी?
अहो बघा ना, असंच मध्ये तरी काहीतरी होऊन बसतंय बघा.
नाही पाणी सोडायला नाही काय अडचण.
हो का?
हा ते आजार दुसरी काय नाही.
बरं बरं, ते तर तुम्हालाच करायचंय, मी फक्त बघते, काय हरकत नाही.
हा हा पाणी आपण सोडून देऊ, पाण्याचं काही नाही.
बरं बरं ठीक आहे.
तेवढं तुम्हाला दमदार लागत का बरं?
आई ग भाऊजी.
लय कठीण झालं वहिनी. अरे रे रे. उग्याच मी नसतो वहिनी, काय तू दायना झाल्याची दायना.
हम्म. अहो पण भाऊजी तिथं जागा तर होती का बरं नीट चालायला?
पर वहिनी व- वहिनी मी नाराज का झालं माहितीये का?
उगा काय बला होऊन बसली काय माहिती. हा.
तुझ्या शेतात पाणी सोडायचं राहिले, पाणी सोडून झालं असतं ना मग काही नसतं झालं एवढं.
अहो हा इथं बसू का?
बरं मी काय म्हणतो, इकडे जरा दम टाका. हा, बस खाली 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 वहिनी, हळूहळू हळू.
आई ग.
एक लय चमकतो वहिनी.
आई ग. अहो भाऊजी लयच दुखायला लागला ओ पाय. हो का इथं इथं अं, मुरगळला डायरेक्ट.
बाबा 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 बाबा. वहिनी वहिनी काय बारा बारा पाय सुजलाय दवाला. तू अंगले पटकन सुजत आहे ना, जिकडे लागलं ती जागा सु- सुजती का?
सुजून जाते काय सांगू तुम्हाला.
आणि दुसरीकडे लागलं?
अहो दुसरीकडे म्हणजे काय कुठं बी लागलं तर सुजून जाते माझं अंग, लय वाताड आहे कसलं आहे काय माहिती.
हा का?
हो का इथं मोच आली बघा.
पण मग ते याच काही नाही, हे करू शकतो मी क्लिअर.
हो का?
पण मग ते दुसरीकडे जर लागलं मग जागा सुजती, मग दुसऱ्या टायमाला कसं काय करताय तुम्ही?
हा म्हणजे
मग हाता पायाला जर लागलं आणि ते सुजलं तर मग स्वयंपाक पाणी.
हा का? मग ते नीट होऊस तर करतच नाही मग मी.
हा हा का? म्हणजे तेवढं पथ्य धरता तुम्ही नीट होतो, तुम्ही करायचं बंद करता बडा.
हा हा. अहो भाऊजी काहीतरी करा हो पायाचं तुम्ही.
करतो ना वहिनी, गागू नको फक्त.
करा करा. आई ग आ आ अहो भाऊजी हळू काय करताय तुम्ही? आई ग अ, भाऊजी आई ग पाय चोळताय का काय? अयो अहो भाऊजी.
तुला पाय नीट होणं महत्वाचं आहे ना.
हा महत्वाचं आहे, पण तुम्ही थोडस जरा नाजूक असतंय हो.
पटकन पाय नीट केलं ना आपल्याला पाणी सोडायला टाइम होऊन राहिले.
हो का?
हम्म.
पण थोडं हळू हो.
लय हळूच, तुला वाटेल तसं, तुला जेवढं सण होईल तेवढंच.
हा ठीक आहे. आई ग अहो भाऊजी थोडं हळू.
त्याला आहे ना वहिनी काय केलं तर युट्यूबने शिर काढावं लागेल तिच्या कमरात, कमरातून खाली शिर काढावं लागेल.
हो का? म्हणजे अहो भाऊजी पण मग थोडं आत्ता तात्पुरतं काही होत असेल तर बघा, इथल्या इथं थोडस चालण्यापुरतं पण झालं ना बस झालं मग.
हम्म. नाही करतो ना, करतो वहिनी.
आई आई आई, आई ग आ भाऊजी बस बस भाऊजी बस झाला आता. आता एकदा मोकळं करून टाका बरं, बघू दे मला चालून.
वहिनी तुमचं चांगले गरम लागते मस्त.
हो का? अहो ताप वगैरे आला असेल मला.
आ- आ- आता मी सोडणार नाही तुला, सोडणार नाही आता ते पूर्णच करून घेईन.
ऐ ऐका ना भाऊजी. म्हणजे म्हणजे
हं.
अच्छा हा हा.
आता पूर्णच करीन तेव्हा सोडीन.
अहो अहो भाऊजी ऐका ना, ब- ऐका ना ऐका ना, मी थोडं चलून बघते आता बघते.
नाही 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 तर क्लिअरच कर द्या, क्लिअरच कर द्या.
अहो सोडा ना. अहो भाऊ अहो सोडा ना भाऊजी, सोडा ना मला.
नाही नाही नाही.
अय, अय, काय चाललंय हा?
आई ग आह.
अरे दिवसा डावळ्या
आह.
काय
अरे देवा.
त्या पाय धरला म्हणतो काय?
हा? अरे कमीत कमी नाही जाणार तिथं मनाची काही नाही, लाजबीज वाटत थोडीफार.
अहो ऐका,
हा? हा?
अहो झालं काय माहितीये का, ते अं, त्यांना आपल्या शेतामध्ये पाणी सोडायला लावत होते मी आणि अं, आपली मोटर दाखवायला घेऊन चालले होते आणि येता येताच माझा पाय मुरगळला आणि मग ते अं, दाबून देत होते, म्हणजे ते पाय मुरगळल्या ना.
हा. आणि आपलं शेत एवढं कोरडं झालं तर काय लगेच द- एक दिवस दम नव्हता निघत.
आता
हो ती करायच्या आधी पडली, करायच्या आधी पडली ती.
हा
काय?
काय करायच्या आधी?
मोटर चालू करायच्या आधी पडली का नाही तू तिला?
हा ते चालू करण्याच्या आधीच झालं होय सगळं. बघा ना काय आता सगळं काम अधुरं राहून गेलं.
तो तो म्हणतो करायच्या आधी पडली.
हो ना, मग आता मोटर त्यांना चालू करायला घेऊन गेलते मी, त्यांचं ते बोलले तुमचे पाईप लय लूज आहेत म्हणे, ते काय माझ्या पाईपाला फिट होणार नाही, तर मीच माझं पाईप लावून देतो म्हणे सगळे. मग त्यांना मी आपल्या मोटरकडे घेऊन गेले.
डायरेक्ट आहे ना तिच्या मोठला मावला तीनचा पाईप वाढला असता ना.
हा.
म, काय बोलले?
तू तुमच्या मोठला मावला तीनचा पाईप.
अरे तुमच्या म्हणतो का तिच्या म्हणतो तू?
आता मोटर कोणची?
मोटर आमची.
हा मग ती ती कोणची?
आपण वैयक्तिक नको ना बोलू मग. तू तू म्हणतो तिच्या मोटरीला
तेव्हा ती एकटीच होती ना.
हा म्हणून ते तुमच्या म्हणत होते.
आणि त- पाय चोळायला लय बरं वाटलं ना.
अहो नाही खरं, अहो असू द्या ते डॉक्टर असू द्या नसू द्या काही फरक पडत नाही, पण म्हणलं उगं थोडस बोट बिट मोडले तर बरं वाटेल थोडं चालायला, मला
अरे तो का डॉक्टर आहे का? हा.
वहिनी वहिनी विश्वास ठाई विश्वास.
चलताच येत नव्हतं, हो का थोडं बरं वाटायला लागलं.
मी आज चार येले रिपेअर केले मॉडेल पायामधले.
काय ते?
येले येले हत्ती हत्ती येले.
काय?
मग तुला ही म्हैस वाटते का?
अच्छा
नाही नाही तो बाय माझा बाय माझा काय टाइम लागतो?
हा. अरे बाबा तू डॉक्टर झाला कधीपासून?
डॉक्टर नाही अनुभवी अनुभव अनुभवाने करतो मी.
हा
वहिनी अनुभवाने केला का नाही तुला?
हो हो हो.
बरं कसं वाटलं वहिनी?
तुला केलं?
अहो ब- ग- म्हणजे ते काय म्हणले तुम्ही?
तो म्हणतोय काय? अनुभवानं तुला केलं का नाही?
अनुभवाने तो पाच वेळाच काम केलं का नाही?
हा ते पाय चोळायचं काम म्हणताय.
मग असं असं क- कधी म्हणणार तो?
अहो मग तुम्ही नीट बोला ना, हे काही पण गलत विचार करताय बरं.
अ, गलत विचार करतो म्हणजे ऐकायला तसं येतं मग त्यात.
अहो असं चुकीचं नका बोलू, थोडस व्यवस्थित बोला.
बरं मी काय म्हणतो, तुमचा आट्यापला तर तुम्ही जा, मला आहे ना मावाला पाणी तिच्या वावरात सोडू द्यास.
हं? हं.
काय?
तरी त्याच रस्त्यावर आहे का तू? हं?
हो काय ना पाणी दमकावून नाही राहिलं आता. पाणी ना पाणी लिगायच्या माग पा वाटतंय परिवारीच्या बाहेर.
हं.
आ-
बरं का रे, तो पाणी आता सुटून राहिले का?
तिला लागलं तर सोडून, नाही तर मग मावरून घेईन मला काय.
म- काय म्हणले तुम्ही?
त्या माकाला
अहो तर मग स्पष्ट बोला ना तुम्ही, तिला लागलं तर म्हणजे मला थोडी पाणी लागतंय.
पाणी शेताला लागतंय हा का तिला लागतंय?
हा असं काय बोलताय?
आणि तो म्हणतो पाणी सो दम काढीत, पाणी दम काढीत नाही म्हणजे ती मोटर काय उड्या मारायला लागली का तिकडं?
वहिनी आली म्हण सगळे आमची ना आमचा खोळमा झाला, सगळे माल वाळले.
हा
ते म्हण मका राहून द्या, तांबटे राहून द्या, मिरच्या राहून द्या, गाजरे राहून द्या, पहिलं पाणी पपईला सोडा म्हण.
हम्म.
अहो काय बोलताय तुम्ही? मी मक्काला पाणी सोडायला लावलं होतं तुम्हाला, तुम्हाला मी बोलले होते ना आमच्या मक्का
अहो अहो एवढ एवढी एवढी तुमची पपई लाल होईन, एवढीच पपई लाल होईन.
हा
तुमचं.
पाणी जर सोडलं ना भली मोठी अशी पपई होईन, भली मोठी पपई.
पाणी सोडल्यावर
हा आणि आपलं पाणी सोडलं नावच खोळा परत.
हा.
म्हणजे तुमचं पाणी काय एवढं चांगलं आहे काय?
या अशी पपई करी तू, या अशी पपई.
हम्म.
अरे एवढी कुठं पपई राहते ते काय फणास बिनास आहे का?
बघा ना.
पाणी तसे पॉवरफुल आपलं.
कुठे कुठे तू तर पॉवरफुल आपलं म्हणतो, आपलं पाणी विहिरीतलंय का?
हम्म? ते- मग यार कोणची माझी नाही, मग कोण झाली ती?
एक काम कर तू, आता मी आलोय घरी, त्या पाण्याची काही गरज राहिली नाही.
हा मग तू भरतो का पाणी?
काय
अ, बरं ऐका ना, ओ जाऊ द्या सोडा.
म्हातारपणात
अ, द- तुमचं पाणी का काय करा म्हणजे ते तु- तुमच्या मोटरीचं पाणी ना उद्या पाईप लावून टाका माझ्या अ, शेताला. अ, चला हो, जाऊ.
दुसऱ्या दुसऱ्या म- वहिनी दुसऱ्या माल नंतर भरीन, पर पहिली पपईला पाणी सोडीन, पपईला.
आता मोटर आपली आपली मामी चालू करतो, काही गरज नाही. ऐ
आओ
लाल लाल पपई करीन, लाल लाल पपई.
तू पाणी
बरं बरं ठीक आहे, ते भाऊजी मी उद्या बोलते तुम्हाला ते.
तिकडे सोड आणि तिकडे कर. आमचे माझी मोटर मी चालू करणार.
आ- अहो चला ना, एक तर पायाने माझ्या चालता येणार नीट, मला धरा नीट धरा.
काय चालतंय, तू खांद्या हात टाक.
हम्म चला. एकतर पायाने चालता येणार, तुम्ही त्या माणसासोबत डोकं लावत बसले. एक चा- चांगला होते माणूस, शेतामध्ये पाणी देणार होता आपल्या.
नाही नाही डोकं काय, हा चांगला आहे, मी कुठं म्हणतो सडेले.
त्याला चांगलं जुगाडा माझ्या मागं लागलं होतं. हिला माझ्या मोटरीचं पाणी त्या पपईला दाखवलंच असतं, पण या म्हाताऱ्यामध्ये मुतलं. चायला ना अं, दुष्काळाला तेरा महिने ते पडलंच मध्ये आडू. नाही तर आज आहे ना पपईला पाणी शंभर टक्के सोडलं जातं. वहिनी लय उरफात होती. मला तर काय दही खावा कमाई खावा, अशी धनकिली असते आज, परत वर वरपूच हाणली असते. आता जाऊन चला आता पाहू उद्या.
ह्या माणसानं तर इतकं तंग करून सोडलंय ना. आता बाबांना सगळं सांगितलंय, बरोबर लाईनवर आणतंय बाबा माझा. पण बाबाला तर किती वेळापासून फोन करून बसली मी बोलून, काय माहिती केव्हापासून येत आहे. वाट बघून बघून इथं थकायचे काम.
काय ग बाई, फोन केलता मला?
हो बाबा या ना, बसा ना.
हा बसतो.
एवढा टाइम कसं काय लागला तुम्हाला यायला?
अरे बाबा गाड्या भेटत्या का?
हम्म.
हा बसनं आलो मी, मला फुकट बस आहे आता.
फुकट बसाय मग एवढा वेळ का लावला तुम्ही यायला?
मग बस आली तर मी येईल ना.
बरं बाबा ते सगळं सोडा, ऐका ना, मी ना खरंच इतकी तंग आली आहे ना ह्या घरामध्ये, खूप तंग आली आहे मी.
हं. हं. का बरं?
अहो तुमचा जावाई नाही का एक नंबरचा, आता काय सांगू तुम्हाला, इतका लफंगा आहे ना, नुसता अहो चिपकूनच राहण्याचा प्रयत्न करतो, नुसता चिपकून.
हा
मला एक सांगा, दिवस आणि रात्र दोन टाइमचं ठीक आहे बाबा, पण अहो प्रत्येक वेळेला तेच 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 का?
हा येऊ
प्रत्येक वेळा म्हणजे एक मिनिट सुद्धा सोडत नाही तो माणूस मला, इतकं तंग करून सोडलंय ना बघा. खरंच मला नाही नाही राहावं वाटत त्या माणसाजवळ बघा.
असं थोडं चालतं का बाई? नांदली किंवा मेली आहे का?
अहो पण मला एक सांगा, नांदायला ठीक आहे ना, मी नांदतीये ना, मी कुठं म्हणते मला नांदायचं नाहीये, पण हा माणूस एक मिनिट सुद्धा सोडत नाही.
हं. आणि मग
मला एक सांगा, आता तुम्ही बाप आहे माझा, तुम्हाला काही सांगायला हरकत नाहीये, लाज लज्जा काही नाही याच्यामध्ये, पण हा जावाई तुमचा इतका निर्लज्ज माणूस आहे ना, त्याला फक्त त्या गोष्टीशिवाय दुसरं काहीच सुचत नाही आणि दिसत सुद्धा नाही.
हो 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 काही नाही काही नाही. हा
म्हणजे मी काही त्याला तुम्ही एक मशीन म्हणून दिली का तुम्ही लग्न करून त्यासोबत?
नाही नाही मशीन म्हणून नाही नाही.
नाही ना? मग वाटेला तुम्हीच आणा त्याला, मला काही माहित नाही.
आता कुठं असेल जावाई?
गेला ना शेतामध्ये?
चल बरं जाऊ आपण तिकडं शेतावर.
शेतावरच जायचं का?
हा
ठीक आहे चालते, चला मग.
चल.
बघा तुम्हीच काय करायचं ते, तोड काढा.
हा बघतो आता, कारण कानाचा आणि डोळ्याचा चार बोटाचा अंतर आहे ना, मला बघू दे.
हा चला चला हळूहळू थोडं.
हा हळूहळू चालतं.
असली तर शेतामध्ये कुठे जाणार आहे.
कधी आले मामा, कधी आले?
का हो जावे, तुमची कंप्लेंट आहे माझ्याकडं.
<laughs> कंप्लेंट जास्त काम करतो म्हणून.
हम्म
नाही नाही, पुरीनं फोन केलता.
हा हा नाही मी माझ फोन फोन आलता ना.
हा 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 पण मग अं, कमीत कमी माणसासारखं राहावा.
मग मी काय आता मामा, तुम्ही यात्रा रिकामी हाती आले, रिकामी हाती नव्हतं यायला लागत.
हा? मग
काजू बदामचं कथोड बांधायला तर खारी खोबरं जावाची ताकद वाढायला, ताकद
म्हणजे आ-
हम्म
एनर्जी.
काय
बघा बघा, काजू खोबरं घेऊन यायचं ना त्यांना, बदाम वगैरे.
अन आता कुठं वाळलेले तुम्ही?
आधीच ताकद त्यांच्यामध्ये एवढी आहे म्हणून.
बरं मी काय म्हणतो, अं, तुम्ही इकडे बसा.
हं? हा?
अं, मी काय म्हणतो शेवंत चल करून जाऊन येऊ, पाच मिनिटं काम आहे.
काय काय काय
ओ बघा बाबा, तुम्हाला काय लाज वगैरे आहे की नाही हो?
ये का?
चाल ना,
अ, काय चालणार, थांबा इथं चुपचाप.
अ
मला माहिती आहे ना पाच मिनिटं घरात कशाला म्हणताय जायचं.
थोडं काम होतं घरी आमचं, तर अं, आम्हाला आलंच पाच मिनिटात जाऊन, सहा मिनिटं नाही लागून द्या, लगेच येऊ टापके ना मी.
काय का काय काम आहे पण?
हाय थोडं वैयक्तिक काम आहे आमचं.
जाऊ द्या नंतर बघावा.
हं?
आणि हे कुठं पटत आहे का तुम्हाला?
पटत म्हणजे
अहो कमीत कमी माणसानं कामही बी पाहावा, परपंचही पाहावा, सगळंच पाहावा. तर पोर म्हणती पाच मिनिटच मला सोडित नाही.
कोणचं?
हा
मग बायको काय लागायचं मामा, तुम्ही सांगा बरं. बरं तुमचं लग्न झालं, तुम्ही मामीला तसं सोडलं का?
हा नाही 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 नाही, पण त्याला लिमिट आहे का नाही?
नाही निमिट आहे ना, मग निमिट आहे मामा.
हा मग कसं काय?
काय म्हणलं ना, रात्रीतून मावलं चौदा पंधरा टार्गेट आहे, चौदा पंधरा टार्गेट आहे
हा काय ते? आणि दिवसा
दिवसा पाच सहा बारा
काही कोंबडं बिंबडं आहे का?
म्हणजे लंब समय ना, जे रात्रंदिवस वीसचं टार्गेट आहे आपलं मोकळं. आणि आता आहे ना, आता उलट टार्गेट वाढायची तर चाललाय.
हं. अजून
हा आता तीस पस्तीस मोर जाणार.
म्हणजे महिन्याला बायको बदलली पाहिजे.
हा बायको आलं पाहिजे, बायको चांगली पाहिजे, बायको कटाळत नाही आपल्याला, चांगली.
हा अहो कटळत नाही म्हणजे ती पार बॉम्बला सारखी वाळून गेली म्हणे, कटळत नाही म्हणजे काय?
नाही नाही ती ना, तिने तिला म्हणलो तू ना दिवसा झोपच आहे, रात्री जागच आहे, कारण मी ना मला रात्री एनर्जी जास्त येते.
हा अहो पण तु- तुमचं दिवसाही टार्गेट आहे म्हणल्यावर न- झोपायला चान्स कुठे?
हा मग तेवढं तेवढं आता मी जागच आहे का नाही, दोघं जागच आहे का नाही? नवरा बायको दोन परपंचाची चाक आहे, एक जागा तर दोन्ही जागा राहिला पाहिजे, एक झोपला दोन्ही झोपला पाहिजे. मग रात्री आम्ही ना जो लय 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 झोप गेली, पंधरा मिनिटं झोपलो होतो पहाटे पहाटे पंधरा मिनिटं.
म्हणजे तुम्हाला पोर दिली म्हणजे आम्ही गुन्हाच केला बा.
मग कोणा काय केला हो, चाल ना पाच मिनिटं.
हे, याला कुठं अर्थ आहे का? काय
ओ तुम्ही शांत थांबा इथं हा?
तुमचं ना खूप झालं आता.
नाही तर इकडून जाऊन तांबटच जर का तू हं, चाल ना.
तशी हा चला ना टमाटर येऊ का? लाज वाटते का तुम्हाला थोडी? बाबा बघा तुमच्या समोर सुद्धा हे असला आहे माणूस, मग मी कसं सहन करू सांगा बरं?
अहो जा- माझ्या समोर सुद्धा असं आहे तर एकट्या पुरीला पाहून तुम्ही का काय नसेल करीत.
हं. एक काम करा मामा, तुम्ही आता आहे ना तुम्ही घरी जा, बदाम खारीक आणि एखादी मासाड द्या मला दूध प्यायला, आणि मग पा
हा. हा. हम्म.
हम्म.
मग पा तुमच्या पुरीची तयारी, मग पा तयारी पुरीची.
हो हो ना.
आज तब्येत करी मग शिवानीच
हम्म.
याला काही अर्थ आहे का? ही कोंबड्याची अवलाद अं, जशी तु- तशी तुमची अवलाद आहे.
तिच्या तिच्या अख्ख्या तोंड भरत जाते ना, अख्खे सगळे सगळे खाऊन पिऊन तृप्त होत जाईल.
काय? अरे पण माणूस आहे का कोंबडा आहे?
कोंबड्या म्हणजे माणूस आहे, कोंबड्याला दोन पाय माणसाला दोन पाय, काय फरक आहे?
हा ते कोंब
ओ तुम्ही ना तोंड बंद ठेवा आता, खूप झालं तुमचं ऐकून घ्यायलेत बाबा म्हणून तुम्ही काही पण बोलताय का हो? बाबा तुम्हाला सांगते, तुम्ही जो पहिला नवरा करून दिलता ना मला पिदाडा, खरंच ह्याच्यापेक्षा ना दहा टक्क्यांना एकदम चांगला होता बघा.
हम्म. हा.
अहो तो आठ आठ दिवस तर माझ्या जवळ येत नव्हता, खरंच खूप चांगलं होतं.
अरे बाबा दारोड्या होता, दारोड्या होता त्या टायमाला रिपोर्ट दिला असताना माझ्याकडं,
आणि हा माणूस ना, अहो पण मग
मामा मी हिच्यावर खूप प्रेम करतो, मनापासून प्रेम करतो.
हम्म
म्हणूनच मरायला झाली ती.
तर ती कुठे मारा झाली?
हम्म.
मग काय रात्रंदिवस अं, न- गटकाभर सोडायचं नाही म्हणल्यावर.
हा हो माझी खुशी म- बायको माझी, अं, म्हणजे ती माझी मा माझी माझी हक्काची हक्काची हकदारी.
हं.
हा हक्काची हक्कदारी मशीन बनवून दिली का तुम्हाला? हक्काची हकदारी म्हणलं का किती बी काही, आता काय बोलू ग माय तुम्हाला, खरं काही बोलून बी अ, फायदाच नाहीये तुम्हाला ना. लाज शरम इज्जत काहीच राहिलेली नाहीये बायको.
इज्जत आहे मला, हे कपडे घालेले, ज्याला ज्याला कपडे घालून हिंडला त्याला इज्जत नाही समजेल, मला इज्जत आहे ना.
असे
हो आहे ना, मला माहिती ना. तर बापाच्या समोर माझं म्हणता चल टमाटर, चल पाच मिनिट घरी, ही इज्जत आहे का तुम्हाला?
मामा मामा आम्ही ना घरातच जातो कार्यक्रम करा, बाहेर कुठं केलं नाही आजपर्यंत, आम्हाला इज्जत आहेच आहे ना.
हम्म. हो
पण हे पटत नाही बरं का जावे बापू.
आम्ही कुठं म्हणतो तुमच्या काय आम्ही कार्यक्रम करू राहिलो, आम्हाला इज्जत आहेच का नाही?
नाही नाही पण लय हे लय मोठं चु- चूक आहे तुमची.
पण तुम्ही काय जाणार आहे मामा घरी?
हा का बरं?
घरी कधी निघणार आहे? आम्हाला थोडं काम होतं, घरी जायचं होतं.
नाही नाही मी पोरीला घेऊन जातो आता.
नाही नाही असं नाही,
हम्म.
हा
नाही नाही ते शक्य आहे का? मी काय करायचं?
या पोर कटाळून गेली माई. नाही नाही मी नाही घेऊन जाणार.
हा मी काय होतो, हीच कटळी असेल ना तुम्हाला की कधी पोरगी आहे का?
हा. हा. नाही नाही.
हं? तिच्यावरती ती पंधरा दिवस आणून घातली असती.
ल- लाज आहे ना थोडीफार.
तुम्हाला एवढी पुरीची किव येते ना, मग तिला ठोरीला घेऊन जा, मी हिला सोडणार नाही.
हा. काय बोकड्याची पायदास आहे का तुमची?
ती काय असू कुत कुत्र्याची असू, पण मग तुमची एखादी पोर असेल ती पाठवून दिलं.
असेलच. हम्म.
आता पोर एवढीच आहे माई लाडकी.
हं? एक काम करा, मामीला पाठवा.
हा. काय ते शरम बिरम आहे का थोडीफार?
आठ दिवस आठ मला तिने सवय लावून दिली, मला सवय नव्हती या गोष्टीची.
तुम्हाला लाज वाटायला पाहिजे. लाज आहे का हो तुम्हाला?
लाज लाज
डायरेक्ट सासूचं बहिणीचं मध्ये मध्ये नाव घेता, तुम्हाला काही वाटते का? हा, अहो तुम्हाला ना थोडं तरी वाटायला पाहिजे, तोंडातून शब्द कसे काढावं.
बरं मामा, मी काय एवढा आजबीत नाही, नाही तर तुम्ही माझी परीक्षा घेता का?
हा
तुम्ही थांबा आजचे दिवस तुम्हा.
म- म्हणजे माझ्यावर प्रयोग करायचा असं?
हा.
आणि हा पोटचा गोळा दिला कशा करता?
अरे देवा,
नाही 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 मी काय रखड देतो का बॉस?
पोट गोळा दिला कशा करता?
रखड कुठली देत नाही, कुठला त्रास नाही आपल्याकडून. फक्त तो मला छंद आहे. एखाद्याला दारूचा छंद राहतो, एखाद्याला बायचं, एखाद्याला अं, तंबाखूचा छंद राहतो. अं, तसं मला आहे ना, मला मग मला हा छंद आहे.
आयला काय बिन लाजा. पहिला जावाय चांगला होता बरं का.
नाहीतर काय मग.
पहिला होता मग काय दिले दुसऱ्याला.
तीच तर तीच चूक झाली या पुरी पुरीनं क-
हं?
आम्हाला कुठं माहित होतं तो दुसरा असा निघणार आहे
हा.
म्हणजे
म्हणून, एकदम निव्वळ पानचट.
असा बोकड्याच्या पायदाचा.
नाहीतर काय.
हा?
एक काम करा मामा, आता आले का परत पावरचा गोळ्या घेऊन या तुमचा.
हा. हा?
हो या, पावरच्या गोळ्या घेऊन या.
पावरचा गोळ्या आता आहे ना, आता आहे ना थोडे गुड गेले ना तू खायला लागलो.
हा
आणि एक गोडी घेऊन देतो, गोडी घेऊन देतो.
हा हा,
का आ- आम्हाला दोघांना बसून झाला मग त्याला बरं का मग.
हा हा हा
काय करायचं, तुम्ही एकटेच बसत जा, रोज बसत जा, सकाळ संध्याकाळ दुपार तुम्हाला वाटेल तेव्हा बसत जा.
एकटंच बसून जा.
नाही
घोडी सोबत ना काही हरकत नाहीये, तुम्ही बसा, कुठे
हा हा.
नाही नाही मी तुला घेऊनच बसणार तसं
घेऊन जा, काही गरज नाही, मला बसायचंच नाही, मी माझ्या बापासोबत चालली
नाही नाही नाही, गो- गोडी चालेल ना तुम्हाला?
बरं मी काय म्हणतो, आता टाइम झाला आपला दुपारचा नाश्त्याचा.
निघून आता. अच्छा हो का, नाश्ता करायचाय का?
चल तोच नाश्ता आपला.
एकटे नाश्ता करत बसा, मी चालले माझ्या बापासोबत निघून आता, बघते मी काय करता एकटे.
मी आता पुरीला घेऊन जाणार.
तो प्रेत तुझा बापू करायला देणार नाही मी.
हो का?
हा मामा, हा तुला जायचंच आहे
सोडून बोलायचं सोडून. हा सासरा सासरा आहे मी.
हम्म,
मामा. तुम्ही मोकाटीच घरले का त्या ती जर गेली तर मी तुम्हाला बांधून टाकीन.
म्हणजे
हा आपला कायदा कठीण आहे.
काय दे फी दे नाही आमच्या पुढे चालते, मी घेऊन जाणार.
नाही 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 मी काय तो कोर्टामध्ये भांडण लावले, कोर्टामध्ये लग्न लावले, आपलं लग्न रजिस्टर करेल.
मग मग काय लग्न पुरुष लावले मग असे लावले काय?
हो का?
हा नाही नाही तू कसं जाते पाहत.
ऐ
काय म्हणून रजिस्टर करेले, दिवस रात्र करतो म्हणून करेले काय?
बरं मामा तुम्ही घरी नेले, मी घरी येणार आहे.
कुठं?
चिड मी आका तो मग फुळवटी.
आमच्या आमच्या घरी हा
हा हा मी सगळ्यांना तातपडी बघ मग त्यांना ठेवा.
बाबा तुम्ही ना घाबरू नका, याला काय करायचं ते करू द्या, मी बघते सगळं, तुम्ही चला चला
बानगडे बर का?
नाही नाही मी नाही
आपण जाऊया.
नाही
मी नाही नाही नाही
ओ सोडा म्हणते हा?
तिला
सोडा म्हणते हा?
नाही नाही नाही
सोडा म्हणते मी,
एकही दात.
नाही नाही सोडणार.
बघू का तुमच्याकडे?
मग रोज बघती, रात्री बघती, दिवसा बघती, कवर बघती. आता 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 काय पाहत राहिले माव मावळ तो काय पाहत ठेवलंय सगळं पाहिलं का नाही?
चुकलं माझं, चुकलं, तेच म्हणतेय ना, आता बी बोलून माझं चुकलं, बघत नाही मी तुमच्याकडे आता.
हा
चला बाबा चला तुम्ही.
नाही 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 मी नाही जाऊ देणार.
ओ सोडा म्हणलं बरं का, दगडच घालीन डोक्यात तुमच्या.
हा मी तुला जाऊन देणार नाही, मी तुला जाऊन देणार नाही.
सोडता का दगड घालून डोक्यात?
कोणता नवरा आहे तुझा?
असू द्या, काय होत नाही मला.
हा नवरा आहे, जरा मर्यादा धर.
चला बाबा. ओ सोडा म्हणते बरं का, नाहीतर मी बघा बरं का तुमच्यासोबत काय करीन.
काय कसं
अहो असं कसं पकडताय माझ्या बापाला तुम्ही?
ये
बाई म्हणजे माणूस खरंच पागल आहे का? माय निव्वळ पागल आहे ओ बाबा हे.
पागल नाही तर काय?
बोकड्याची अवलाद आहे का?
अहो तुम्हाला सुद्धा बघा कसं पकडले, असंच पकडते हो मला, असं पकडलं की सोडतच नाही माणूस मला.
हा ना, असं ना.
सोडा म्हणते माझ्या बापाला, सोडा सोडा तुम्ही.
काय माझं राहिलं बा बाकी राहिलं अजून
छी म्हणजे काय मारा हा ना धरून बाकी राहिलंय म्हणते हो, ह्याला लाजच नाहीये.
बाकी राहिलं लाज शरम
बाकी राहिलं.
सोडा हो माझ्या बापाला.
शरम बिरम वाटत नाही.
हा
कुणासोबत काय करावं तुम्हाला काही आहे का?
हा
ये- येणार की नाही तू घरात येणार की नाही?
कुणासोबत बी हवस पूर्ण करता हो तुमची? मी घेत बी नाही घरात आणि येत बी नाही.
हं?
चालली मी आता. माझ्या बापाला सोडा, मरून जाईल माझा बाप.
नाही म्हणणार.
काय करू ह्या माणसासोबत?
ये जावाई सोडा बरं, एक मिनिट सोडा, मी तुम्हाला एक अं, मार्ग सांग.
हं?
ए बाई, आता आहे ना शेवंता, काय करायचं तू तू ठरव.
हा.
तुझा ज- नवरा लय डेंजर आहे बाबा. तू जाणं, तू जावाई जाणं, तुझं नशीब जाणं, तुमची तुम्ही पाहून घ्या, मी चाललो बाबा.
अहो पण बाबा तुम्ही असं कसं म्हणता? अहो तुम्हाला तो माणूस ऐकला नाही, मला कसं ऐकन तो? मी कशी राहू याच्या जशात?
तू तुझ्या नशिबाला दोष दे आता. हा
मामा थोडं टार्गेट कमी करतो आता.
हा हं.
टार्गेट आहे ना आता फक्त नऊ दहा वर आणतो, कमी कमी करत चालतो रोज.
काय करायचं ते करा, मी चाललो बा, तुमच्या पाया पडतो बर का बाई.
अहो बाबा मला कसं सोडून चालले हो तुम्ही?
शेवंता, काय नाही काय नाही, तुझ्या नशिबाला तू जाग, काय नाही बर का.
मामा तुम्ही नाही का
मी पण येते बाबा.
तू कुठे चालली?
अहो बाबा सोबत चालले मी, मला सोडा
नाही नाही, आपल्या इकडे जायचं,
नको येऊ.
सोडा मला.
आपल्या इकडे जायचं, आपल्या इकडे जायचं, आपल्या इकडे जायचं,
आ बाबा अहो सोडा मला. नाही मला जाऊ द्या.
नाही आपल्या इकडे जायचं.
हे बघा मी तुम्हाला ना मारून टाकीन बरं का.
हं?
काय हो काही नाही, मला घरी जाऊ द्या.
इकडे जायचं. तिकडे चाल चाल चाल, चाल. काय केलं चाल
आ सोडा ना, तुम्हाला ना कुठेही काही सुचतंय.
वर लागा बाय. तो तो मात्र जेवलं नाही आज, तसं गेलं. हा मात्र जेवलं नाही तेव्हा म्हणलं, मात्र जेवलं नाही तुझा.
काय म्हणले तुम्ही? हा म्हाताऱ्याला जेवण करून पाठवलं का तुम्ही? काही वाटतं का तुम्हाला असलं बोलायला?
हा ना ज- ते लय गेलं, ताना तानच गेलं. हं?
तुम्ही किती तानातान केलं माहितीये ना? हा
आता बाबा ते थोडं एवढं काय लावून धरते तू काय म्हणजे असे नाही या तक्रारी सांगायची तक्रारी राहती पाहुण्या.
अहो पण मग तुम्हाला कळतं का? हा आता पण तुम्ही तेच केलं ना. एवढी समज आहे ना तुम्हाला की मी बापाला सांगायला नव्हतं पाहिजे. तुम्हाला आता समजलं का मग आपण आता काय करायला पाहिजे? माझा बाप असा निघून गेला, वाटतं का तुम्हाला काही?
जेवण झालं होतं, हं?
काय तेच तेच लावलं काय माहिती, तुम्ही जेवून जायला लागलं पाहिजे होतं.
बरं बरं मी काय म्हणतो, जा चूक बोलवत ते मग त्याचा फोन पे चालू का? फोन पे टाकून खाला होता ना वडे पाव तिकडं.
हे बघा मला ना माझ्या बापाबद्दल काहीच बोलू नका. तो खाईल नाहीतर राहील उपाशी, तो काही मरणार नाही लगेच. पण मला एक तुम्ही सांगा, मला कधी शांत करणार आहे तुम्ही? का असंच असंच तंग करत राहणार आहे तुम्ही मला?
तू कटाळली मी काय म्हणतो, मला खरं सांग, खऱ्या खरं सांग, अं, तू कटाळेल कटाळली का कटाळली नाही?
काय अहो कटाळ्याचा विषय नाहीये. तुम्ही किती केलं तर माझा नवरा आहे, ठीक आहे. नवऱ्याला बायको ही खुश करत राहतेच, पण मला एक सांगू, तुम्ही दिवस रात्र दुपार तिन्ही टाइम मध्ये तुम्ही किती वेळा तर माझा जीव परेशान करून टाकता.
अं, मी जुन्या लोकांची मन ऐकलं.
हम्म?
अं, चालणार थकतो बरं, रस्ता थकत नाही म्हणून रस्ता मला थकवायचा. आता तू थकली का नाही आता?
हे बघा, मला ना मोकळं करा तुम्ही.
काय?
वाटलं सर ना तुम्ही दुसरं कोणाला तरी परेशान करा, पण मला थोडस थोडासा आराम द्या.
बरं, किती दिवस आराम लागत तुला? घ्या घ्या आज दुपार बहुत आराम चल.
ते दिवस काय?
आज दुपार बहुत आराम की.
आज दुपारपर्यंत म्हणजे फक्त आजच्या पुरतं बोलताय तुम्ही?
हं. मग
काय हो, तुम्हाला एवढं समजून सांगते तरी तुम्हाला काही वाटत नाही का बोलायला असं? अहो तुम्हाला म्हटलं थोडासा आराम द्या मला, जोपर्यंत मला नाही वाटत ना तोपर्यंत आराम द्या थोडासा. तुम्ही पण घ्या आराम थोडा, मरून जाताल असं करू करू.
त्यांना मरत माणूस.
हा, त्यांना मरत आहे म्हणजे?
हं?
हा, तुम्ही जर रेग्युलर असा तुमचा दम काढत राहाल दम काढत राहाल तर तुमच्यामध्ये काही ताकद राहील का? हा, मला तर टाकलंयच तुम्ही अगं सुक्क बोंबील करून. हा, आणि स्वतः पण.
नाही बरं, आता माग कबर तू का लागलं बघा, कबराला कळ लागत आता, पहिले नव्हती लागत कळ.
तुमची तर कंबर दुखायला लागली, आखी बॉडी माझी खुळखुळी करून ठेवली तुम्ही. हा.
हं, हं, हं. बरं चला, आता आपण इकडून पुढे ना थोडं गॅप टाके जाऊ, गॅप.
हम्म.
हा बाय, आता पहिले आपलं किती टार्गेट होतं, आता आहे ना एक दोन एक दोन एक दोन असं करता करता कमी करता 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 आहे ना मग पाच दोन तीन दिवस होयो, आठ दिवस होयो, महिने होयो, मग तो खुश आहे, खुश आहे का नाही माव, खुश आहे का नाही सांग.
हा का?
हस मग, हस माव, हस हस हस, हसून दाखव, हस मग तुला आज सुट्टी देतो, चल हस बरं.
हा ठीक आहे. का आता जबरदस्ती हसू का?
मग चालेल की.
अहो चला बाबा नको, तुम्ही म्हणलं तेच बरे.
<laughs>
बरं आहे, लवकर तर समज आली तुम्हाला.